सोलापूरच्या विमानसेवेचा मुहूर्त आता ठरणार आहे, कारण नऊ जून अखेरला सोलापूरमध्ये गोव्यासाठी उड्डाण घेणार आहे विमान, फ्लाईट टेक ऑफ करणार आहे. तसंच सोलापूर सोलापूरकर या सगळ्या सेवेची, या हवाई वाहतूक सेवेची आतुरतेने वाट बघत होते. या दिवसाची प्रतीक्षा सोलापूरकर करत होते.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. सोलापूरच्या विमानसेवेला आजपासून तिकीट विक्रीला अखेर सुरुवात झालेली आहे. फ्लाय नाईन्टी नाईन या एअरलाईन्सच्या वतीने सोलापूर ते गोवा ही सर्व्हिस आता प्रथमतः सुरुवात होत आहे. येणाऱ्या काळात सोलापूरपासून मुंबई असेल, हैदराबाद, बेंगलोर व भारतातील अन्य काही मेट्रो शहरासाठी देखील विमानसेवा लवकरच सुरुवात होणार आहे.
आपण पाहतोय नऊ जूनला अखेर सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. हवाई वाहतूक सेवा सुरू करतोय करण्यात येते. तसंच सोलापूरकरांसाठी नक्कीच ही आणखीन एक हवाई वाहतूक सेवा आता सोलापूरकरांच्या सेवेत दाखल होणार आहे.